फ्रेंड्स, तर आज आम्ही म्हणजे 2 दिवस झाले गावाकडून आलेलो आहेत आणि आम्ही आलेलो आहोत आणि गावाकडून आल्याच्या नंतर घर साफसफाई वगैरे हे ते केलं आणि नंतर मग एक दिवस तर आमचा आरामातच गेला. रात्री बसलेलो होतो आणि सकाळी उतरलो इथं आणि मग एक दिवस तर आरामातच गेला आणि नंतर मग आम्ही गावाकडून काय काय आणलं ते मी दाखवते तुम्हाला. काही ओल्या शेंगा आणलेल्या होत्या, हे बघा, काही वाळू घातलेल्या आहेत मी आता, कारण इतक्या खाणं नाही होत, मग फोडून भाजीला वगैरे टाकता येतील. बऱ्याचशा आणल्या होत्या, बऱ्याच म्हणजे भरपूर होत्या, ओल्या होत्या. आता जवळपास वाळल्यात त्या थोड्या थोड्या, मी सुकायला ठेवलेल्या आहेत. आणि गहू आणलेले आहेत आम्ही, गहू संपलेले होते आमचे म्हणून. आणि हे आणलेलं. आणि हे बघा, गावाकडचा गावरान लसूण आणलेला आहे. आणि खरं सांगू का, इकडच्या लसणाला म्हणजे ना टेस्टच नाही राहते खरं सांगायचं म्हणलं तर, म्हणजे ते टाकून न टाकल्यासारखं आहे. हे याचा ना सोलतानाच इतका वास येतो ना मस्तपैकी. आणि हे बघा किती छान आणि गावरान लसूण आहे, आमच्या घरचा आहे तो आणलेला आहे. लसूण पण आणलेला आहे. हे काय आहे तर ही चिंच आहे. आणि ही पोरींनी थोडी थोडी खाण्यासाठी ना कॅरीबॅग तोडलेली आहे, मला ठेवायचं आहे कशात तरी. हे बघू शकता, तोंडाला पाणी सुटलेलं आहे माझ्या ही चिंच बघून, खरंच खूप छान आहे. आणि गोळे करून ठेवतात घरी वगैरे, मीठ वगैरे लावून ते त्यातले चिंचुके काढतात आणि ते फोडून झाल्याच्या नंतर मग त्याचे गोळे करतात, मीठ वगैरे लावून ठेवतात त्याचे गोळे बनवून. आणि ते गोळे दिलेले आहेत 3-4 मला, आणि त्यातल्या पोरींनी खायला चालू केलेलं आहे थोडं थोडं घेऊन. आणि हे बघू शकता तुम्ही, हे तूर आहे, म्हणजे थोडंसं भिजवून वगैरे कोमट पाण्यामध्ये भिजवून त्याच्या घुगऱ्या वगैरे, तुमच्या इकडं काय म्हणतात मला माहीत नाही, परंतु आमच्या इकडं त्याला घुगऱ्या म्हणतात. त्या घुगऱ्या शिजवून तर परत कांदा वगैरे टाकून परतून खाल्लं ना खूप छान आणि खूप छान लागतं. आणि हे पण तसंच आहे, सोयाबीन आहे ही. सोयाबीनचं पण थोडंसं कडक पाण्यामध्ये टाकावं लागतं, कारण जितकं कडक पाण्यात टाकलं आणि जितकं भिजल ना ते जितकं जास्त फुगतं आणि खूप छान लागतं. असं जर आपण थोडंसं कोमट पाण्यात टाकलं तर जास्त नाहीच फुगत, या सोयाबीनला जास्त कडक पाणी लागतं. आणि मग त्याच्या पण अशाच घुगऱ्या करायच्या, आपण कांदा हळद वगैरे टाकून जिरं मोहरी आपण कशी फोडणी देतो ना तशी फोडणी दिली ना खूप छान आणि खूप टेस्टी लागतात हे दोन्ही पण. आणि हे गावरान आंबे आणलेले आहेत. खरं सांगायचं म्हणलं तर आम्ही पुण्यामध्ये इतके आंबे खाल्ले बरं का, पण याच्यासारखी टेस्ट कुठल्याच आंब्याला नव्हती. आणि हे गावरान आंबे आहेत, मी पिकू घातलेले आहेत बॉक्समध्ये आणि वरतून खूप सारे मी ठेवलेले आहेत.
जितकी गरमी असेल ना तितकं चांगलं हे होतं हे. त्याच्यामुळं मी असे कपाट, आता आपल्या इकडं पाटा पाचोळा नाही भेटत त्याच्या पुण्यासारख्या ठिकाणी, त्याच्यामुळं हे बॉक्समध्ये भरून यायला ठेवले. आणि ह्या शेंगा पण आणलेल्या आहेत. तुमच्या इकडं आणून याची भाजी करतात की नाही मला माहिती नाही, पण आमच्या इकडं ह्याची भाजी थोडे थोडे छोटे छोटे, आपण गवारीच्या शेंगाची कशी भाजी करतो किंवा वालाच्या शेंगाची, तशी या टाईपमध्ये भाजी करतात याची. आणि ह्या शेंगा खूप भाजी पण खूप छान लागते याची. पण हे आपल्या इकडं जास्त प्रमाणात नाहीत मिळत. ह्या गावाकडं आल्या ना, गावाकडून आणलेल्या आहेत आणि खूप छान लागतं. आणि फायनली ह्या शेंगा ओल्या असेपर्यंत खूप छान लागल्या आणि खाल्ल्या, पाहू शकता तुम्ही. इतक्या खाणं नाही होत, आता वाळू घातलेल्या आहेत मी. वाळायला पण आल्यात त्या, तरी आतमधून ना थोड्या थोड्या ओल्या ओल्या आहेत त्या, बघू शकता तुम्ही. हे बघा. आणि हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्यासारखे छोटे यूट्यूबर आहेत, म्हणजे अजून छोटीच म्हणावं लागेल. कोणालाही वाटतं आपणही घरी बसून राहू नये आणि आपणही थोडासा आपल्या संसाराला हातभार लावावा, म्हणून मी पण चालू केलेला आहे. चालू तर केलेला आहे, पण सक्सेस होईल की नाही माहिती नाही मला, पण मी चालू केलेलं आहे. प्रयत्न करत राहायचं, सोडायचं नाही. प्रयत्न केलं की यश हे मिळतंच. आणि आपण पॉझिटिव्हली विचार करू, निगेटिव्हली विचार नाही करायचा. आपण नक्कीच सक्सेस होऊ. तर बाय बाय, धन्यवाद.